मेष, आज नवे उत्साह मिळेल. ऑफिसातील जबाबदाऱ्या वाढतील, पण उत्पन्नातही वृद्धीचा योग आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. खर्च वाढतील, पण दिन सकारात्मक गेला आहे.
वृषभ, खाण्यापिण्यावर लक्ष ठेवा. प्रवासात थोडेसे तणाव येऊ शकतात, पण आर्थिक लाभाची संधी आहे. जीवनसाथीसोबत वेळ घालवा, जुने मित्र आठवतील.
मिथुन, आशावादी राहाल. कार्यक्षेत्रात थोडी काळजी घ्या. निष्काळजीपणा आर्थिक नुकसान करू शकतो. मुलांपासून प्रेरणा मिळेल. प्रेमात आनंद.
कर्क, आरोग्य उत्तम राहील. आर्थिक व्यवहारात सावध रहा. कर्ज किंवा उधारी टाळा. कुटुंबात वेळ द्या. रोजच्या कामात उत्साह राहील.
सिंह, स्पोर्ट्स आणि ध्यान साधने फायद्याचं ठरतील. मुलांनी आनंद देतील. मित्रांच्या मदतीने व्यवसायात संधी वाढतील. दिवस खर्चिक राहू शकतो.
कन्या, घर आणि ऑफिस दोन्हीकडे तणाव. आर्थिक मदतीसाठी वडिलांकडून सहकार्य मिळू शकते. लोकांशी व्यवहारात सावध रहा.
तोळ, भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. फोकस ढळू नये म्हणून सकारात्मक राहा. खर्चावर भर द्यावा लागेल.
वृश्चिक, दिन सर्वसाधारण राहील. अनावश्यक खर्च टाळा. मित्रांचं सहकार्य मिळेल. घरात शांतता राखा.
धनु, कामातील व्यस्तता वाढेल, पण धीर ठेवा. फॅमिलीमध्ये आग्रहाने चर्चा नको. खर्च नियोजनाने करा.
मकर, नोकरीत बदल, बढती किंवा नवी जबाबदारी येईल. आरोग्यावर ध्यान द्या. व्यायाम करा. दिवस फळदायी.
कुंभ, वीकेंडची तयारी असू शकते. आर्थिक लाभाच्या दिशेने काही पावले उचला. जोडीदाराकडून प्रेरणा मिळेल.
मीन, आरोग्यावर लक्ष ठेवा. खर्चावर नियंत्रण ठेवा. नवीन मैत्रीचे योग. कामकाजाकडे गांभीर्याने पहा.
तुम्हाला सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं राशी भविष्य हवं आहे. ते JTV Marathi News चॅनलवर मिळेल. या दिवशी सूर्य तुला राशीत प्रवेश करणार असून काही राशींसाठी हे जाणून घेण्यास महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळं भाग्य बदलू शकतं, पदोन्नती व आर्थिक वाढ होण्याची शक्यता आहे. जसे धनु, मकर, कर्क राशींसाठी हा काळ लाभदायक आहे. याविषयी संपूर्ण साप्ताहिक वृत्तांत आणि दैनिक राशी भविष्य JTV Marathi न्यूजवर बघू शकता. या माहितीवरून तुम्ही योग्य दिनचर्या आणि निर्णय घेऊ शकता.